त्र्यंबक रोडवर आयटीआय सिग्नलवर एका तरुणाने आपली दुचाकी जाळून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना आज दुपारी 1 वाजून 30 मिनिटांच्या सुमारास घडलेली आहे. मात्र यावेळी सामाजिक कार्यकर्ते सचिन सिन्हा आणि नागरिकांच्या सावधानतेने तरुणाला मागे खेचल्याने तरुणाचा जीव वाचला. यावेळी दुचाकीचा सिग्नलवर भर रस्त्यात मोठा स्फोट होऊन आगीचा भडका उडाला. यात दुचाकी पूर्णपणे जळून खाक झाली. या घटनेची माहिती मी समजताच सातपूर पोलीस तात्काळ हजर होऊन तरुणाला ताब्यात घेतलेला आहे. तसेच अग्निशमन विभागाने जळत असलेल्या गाडीला आटोक्यात आणलेला आहे आणि या घटनेमुळे सिग्नलवर प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण झाली. तसेच बघ्यांची गर्दी देखील झाली होती. NCN न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.